लय दिवसानं कसं काय येणं केलं?
दिलं देवाने बुद्या म्हणून आलं म्हणलं जावं भेटायला, बालपणाचा मित्र आहे.
हा ही लाखातली गोष्ट आहे बरं का.
काय
चला घरी. शांता.
हे तुमचं घर आहे का?
हा आमचं म्हणजे सगळं आमच्या कुटुंबाचं आहे, माझं एकट्याचंच नाही. शांता, लय दिवसानं मित्र आले माझे.
हा का?
हा.
बाई राम राम.
हा नमस्कार नमस्कार.
काय बायांना राम राम.
कोण आहे पाहुणा?
मित्र आहे का माझा?
हा का?
माझं काय चुकलं का हो?
लय जुना मित्र, लय जुना, इतका जीवलग जसा श्रीकृष्णानं सुदामा होता ना असाच. हा हा.
हा ना.
की आम्ही अशी बारीक बारीक होतो तसं एकत्र होतो.
हा का?
तर बारीक मनापेक्षा आपण बोंगळे इंडत होतो तवाचे दोस्त आहे आपण, खरं का नाही?
हा हा.
कोण आहे?
हां. अरे कोण आहे बायको आहे माझी.
काय म्हणतो?
हा इकडे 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 लांब जाऊ नको मित्रा, ही माझी सखी बायको आहे.
लोकांच्या काय सावतर राहते काय?
आता मला काय माहिती भाऊ, लोकांचं काल आम्ही विचारायला जाऊन पाहायला जाऊ,
मी तुला विचारलं का सखी का पक्की?
पण मी होऊन सांगतो ना माझी सखी बायको आहे.
मा मारतो का इकून का इकून मारतो?
नाही मारायचं काम नाही करायचं. शांता, चहा बी बनव, पाणी बिणी नंतर दे, पण पहिला चहा दे.
हं. हा हा. हा. बरं बरं.
पाणी नंतर रे.
नाही पाणी आधी द्यावं लागतं ना.
मग पाहुण्यांना मध्ये बोलवा ना. पाहुणे या ना, बाहेरच का उभे राहिले, या.
नाही
आता कुठं जायचं?
चला जेवण झालं ना? हां हा मग चला झोपून घ्या आता पद्धतशीर.
अहो असं जेवण मा बाप जन्मी नाही जेवलो. काय
हां
लय जेवलो बुवा.
हां हां जेवण आपलंही झालं.
काय
बरं आता झोपायचं काय?
झोपा ना.
झोपा
नाही मी इकून झोपतो, तुम्ही इकून झोपा.
का बरं?
नाही, मला ना कडाला झोप नाही येत.
मग कडाला नाही झोपायचं, इकडं का साईडला झोपायचं.
मग अहो मग साईडला तुम्ही झोपा ना, बाय बाई इकून झोपन, तुम्ही इकून मी मध्ये झोपतो ना.
हा हा ती तिकडं पलंगावर राहणार आहे, आपण दोघंच आहे इथं.
हा झोपा.
चला झोपा बाई.
मी झोपते बरं का हो.
हा झोप. तुला आताच मरी आली, इथं झोपाय टाकून दिले.
अहो ती उशी तुमची.
हां ती जाऊ द्या, शाळेत गेली तर गेली, पण इकडे झोपायचं.
कपडे काढू का?
ते कपडे काढ भाऊ, तुला जर जमत असेल मित्रा तसं, पण इकडं झोपायचं ना.
मी झोपलो आता,
जेवण बिवण कसं काय झालं मग? ते बोलत झोपलं का काय का नु गोरचंही वाटतं.
एकदम पोटभर झालं. आनंदरावच्या घरात गरमात झालेलं.
शांती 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 शांती. ते कसं मला झोप हं?
हो का बसा. पाहू नाही ना.
माझं ते झोपून गेले.
नाही हो का बसा.
हं? शांती शांती, अगं उठ ना. शांती शांती, अगं मला झोपू दे नाही रे.
काय करू राहिले तुम्हाला काही कळतं का?
हं, ते झोपून गेले बरं.
तो पाहुणा उठला तर काय म्हणाल?
ते मग आपण काही चोरीची काय?
अहो तुम्हाला काही एक दिवस दम निघा ना का?
अगं ते दमाचं बिमाचं मरू दे, जाऊ दे.
गपासा झोपून घ्या गपचूप.
नाही थांब, नाही हिला जवळ ही काय घाण करून घेतली भाऊ विनाकारण.
नाही नाही सर.
एक तर आज दिवस कोणचा लढाई खेळायचा, ही घाण आली मधीच तिच्या आईला. एक तर पंधरा दिवस होऊन गेले गाठ नव्हती होईल ह्या शा शेतीच्या कामामुळं. हिच्या आईची ही बियाद नेमकीच आज आली. मोसमचा टाईम होता, झोपलंय वाटतं आता.
शांती शांती ऐ शांती. आईला हिला पक्की झोप लागली गड्यात. आत्ता का तुला लय टाईम झाला. शांती शांती शांती, अगं चल ना,
अहो तुम तुमच्या डोक्यात काय पाणी झालं का? तिकडे चाल.
चाल ना.
तुमच्या डोक्यात का पाणी झालं का? तो तो पाहुणा पाहुणा कळत नाही का?
अगं
तो सार सारखा खोकू राहिला, तो कळत नाही तो जागीच आहे.
मर्जीचं पाहू ना,
त्यांनी जर असं पाहिलं तर म्हणशील नाव ठेवेल ना आपल्याला.
जाऊ दे चाल.
सारखे उठू उठू काय बसत या?
मी नाही उठत, मी नाही उठत, ते उठत आहे, मी काय करू?
कोण उठत आहे? काय बोलू राहिले, लाज धरा थोडीशी.
अगं अगं लाज मरू दे,
काय बोलू राहिले? हा एवढं एवढं वय झालं थोडं.
चल चल हं
अरे आनंदराव, हे गरम झालं रे.
पाहिलं तो पाहुणा त्या काही नाही.
मरू दे. आता हे बघ असं करतो, ही ब्यादे ना काढून या भूस काटून देतो.
या बाय आता असं करा की किती खोकू राहिलाय घाणे घाणेरड्यासारखं.
हं. गप्पे.
कोणचा मित्र आहे तुमचा असा? कोणच्या गावचा आहे?
अगं ते लई जुना आहे, मरू दे मरू दे तो पुन्हा.
पण तो काल त्याच्या गावचा, पण इकडे काल जग माराय बोलावलं.
अगं दोस्त आहे येडे माझा.
दोस्त आहे म्हणजे तो काल इकडे आलाय सापडी सापडीत आपल्या घरी.
हे बघ आलाय ना, जेवलाय, झोपलाय, आता त्याला हुसकूनच देतो.
हं. आता पण ते त्यांनी पाहिलं ना किती रात्रभर खोकू राहिला तो, इकडं आपल्याला हे करू राहिला.
काय करून दे ना.
हं.
हं?
आणि तुमचं तर तुम्ही सारखे उठू उठू बसा त्या.
आता मग आता धर्मच आला ना, मी नाही उठत काहीच नाही, पण ते उठायला लागलं, मी काय करणार?
तुम्हाला एक दिवस दम निघा नका.
अगं दम काढू कसं काय?
काय दम काढू कस काय?
हं?
हां तुमचं रोज चालूच राहतं ना.
रोज राहते चाल गप आहे. पंधरा दिवस गॅप पडला ह्या कामामुळं.
मग तुम्हाला नेमकं पाहुणा आल्यावर सुचलं का? एक दिवस दम काढला असता तर काय बिघडलं असतं का तुमचं?
हे काहीच बिघडत नाही,
हां का मेले असते का तुम्ही एक दिवस दम काढला असता तर?
आनंदराव, ए आनंदराव,
मी त्याला उचकूनच देतो, चालेल ना?
ए
ते पा ते त्याचा पहिला बंदोबस्त करा बरं तुम्ही.
ए आनंदराव,
ए
ए आनंदराव,
मी काय म्हणतो, उठ उठ.
काय ए बाबू बाबू,
जसं देवासारखा आला ना, आता गाढवासारखा का होईना, पण तुझं आई ठेवू. उठ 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 उठ.
एवढं रातचं
अरे रात्र नाही उजाडले बाहेर, चल बाहेर उजाडले, चल चल चल.
कुठं? नाही
काय
नाही झोपले बालपणाच्या मित्राक.
का आला? अरे पण मग काही न रा रात्रभर राहिला, आता चल असं उजाडले
अरे कृष्णाच्या घरी सुदाम किती दिवस होता?
ते जाऊ दे मर, तू तू चाल बरं आईला.
नाही बा, मी मी अजिबात नाही जाणार.
अरे पंधरा दिवसापूर्वी एक दिवस बायकोच्या शेजारी झोपायचा टाईम, आणि तुला मरी आल्यासारखा खोकतो न आई आईन बाई बाई करतोय.
मग मी काय तुम्हाला धरले का?
अरे तो तो नाही धरलं, पण शेवटी इज्जत आहे बाय माणसाला.
हां,
अरे मग तिकडच्या खोलीत जा ना, तिकडे मरा ना.
तसं नाही चालत भाऊ, आमची ठराविक जागा आहे झोपायची.
मग मला तिकडे जागा द्यायची.
हा म्हणजे ते तू बस तिकडे गठुडे चाच पाडीत. एक काम कर, चल बरं बाहेर चाल, बाहेर चाल ना, चल.
चाल बाबा, मी जाणारच नाही बाहेर.
यायचा रायवळच
मी राग राग येईल तुला माहिती ना.
असं आहे का?
हा, मला सहारा नाही. आता माई वहिनी कशी,
हं.
माई वहिनी कशी आहे ना.
मेनमाळ्या होय. हां,
हा, तुझी काय आणि माझी काय?
काय बायको आयला इडक.
नाही नाही,
का हो?
हां
हे पाहुण्याचं काय बंदोबस्त केला का नाही?
भाऊ, हा त्याचा बंदोबस्त करतो.
हा
तो म्हणतो आठ दिवस आलो मी, आठ दिवस.
काय
हा आठ दिवस नाही जाणार मी.
हं? बरं आपण एक काम करू,
थांब मी चालले माहेर आता.
हा तू माहेर गेली का मी जातो मा माहेर. मग आता काय करते? अगं येडे, तुझ्या मागं चालू मी. काढू का? हे चल बाहेर जाऊ, चल.
नाही बा,
अरे संडासला चाल, उजाडले बाहेर.
मला संडासलाच नाही आलं तर कुठं जाऊ संडासला?
अरे खालय पा पाठीवर चाल.
तुला आला असेल तुझा आहे
अरे पण चाल बाबा, पुन्हा तू घाबरशील, बाहेर वाघ येते बरं का आमच्याकडे.
म्हणून मी बाहेर येईना.
चाल.
बरं का हो, त्या तिडं पिशी त्यांची,
हां, पिशी कुठेशी आहे?
त्या काय तिडं आहे दारापाशी.
पिशी, हां ती पिशी घेतो. चाल भाऊ.
तुला काही शिकवलं का नाही काही?
ते तुम्हाला ते तिकडं कुठंतरी दाखवाय नेऊ राहिले काहीतरी.
नाही नाही, याला शिकवलं का नाही काही? पाहुण्याला काढून देऊ राहिला.
अरे तिनं बाराखडी शिकवली, चाल
नाही नाही काढून नाही ती काहीतरी काम आहे वाटतं. जा जा त्यांच्यासमोर.
त्याच काम आहे. तुम्ही ना,
चाल. अरे तुला महत्त्वाची बातमी सांगतो, चल बाहेर चाल.
तुम्ही गुईत माणसं रे, गुईत कपटी कपटी दोघे बी.
चाल भाऊ चाल, तुला
काय
काय बोलू राहिले?
महत्त्वाची बातमी सांगतो. हाय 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 हाय,
सांगतो,
चाल.
हा काय करू राहिले तुम्ही असे?
जाऊ दे ना त्याला बाहेर, त्याला जाऊ दे ना बाहेर, मग बोलतो ना.
हो काय बोलू राहिले ऐकलं का हो? हो मी काय म्हणते,
काय ग?
काय आवडी ते त्याला.
अहो या तुमच्या मित्राला न्या ना तिकडं.
त्याला नाही संडासला आली, मी येतो ना संडासला जाऊन.
काय डोक्यात पाणी झालं का तुमच्यावाल्या?
त्या
हा तुम्हाला काय सांगितलंय?
त्याला पाणी लागत आहे का?
बरं बरं थांब आता पाहुणा गेल्यावर तुमच्याकडे पाहते मी.
हां
काय सांगितलं त्या पाहुण्याला काढून द्या. दे ना तिकडे हाताला धरून मग.
कुठं?
संडासला चाल.
चला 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 ना पुढं, चला ना.
हां चाल ना.
अरे चला ना पुढं.
अरे याची पिशवी घेऊन जायला लागते.
ढवळे केस झाले कवर आवडून धर.
हो काय बोलू राहिले तुम्ही? ढवळे केस असू नाही तर पिवळे मानावर आहे तो. हा तुम्ही कोण आहे? मित्र आहे का कोण आहे? शत्रू आहे तुम्ही?
आम्ही बालपणाचे मित्र आहे.
नाही पण इकडे काला आले जख मारायला? हा उठा उठ उठा बरं तिकडून, तुम्ही पहिले बाहेर निघा.
आलं म्हणजे कसं आलं?
इकडे अजिबात नाही इकडे बसायचं, पहिले उठा तुम्ही.
हा बाहेरच निघतो,
काय करू राहिले असं तुम्ही?
बाहेरच चाललोय ना.
काय घाणेरडा माणूस आहे. निघा बरं तुम्ही पहिले. नाही नाही तुम्ही उठा इडून.
बस तर खाली दोन मिनिटं तर बस.
का हो?
का रे?
बरं बरं तुमच्याकडं पाहते मी.
अरे मी बाहेर गेलो, तू वाट पाहतो, तू माबा पलंगावर येऊन बसला का रे?
अरे पण मला काहीतरी महत्वाची गोष्ट सांगायची.
अरे तिला काय महत्वाची गोष्ट सांग, चाल.
ए माझ्या बहिणीला काहीतरी माझ्या मनातली गोष्ट सांगायची.
पहिलं तुम्ही त्या पाहुण्याला हाकलून द्या,
तू उठतं खरं, चाल चाल चाल.
जा.
नाही तर माझ्या इतकी वाईट बाई नाही कोणी.
हा, ही पिशी घेतो मी, चल.
हा शिस्ती जा, नाही तर थोबाडीत दिल बरं का आता. हा पहिलं निघा तुम्ही इडून,
का आता आवाज येतो गाडीचा?
न्या वडून.
माझं ऐक.
चल.
थांब ना, माझी टोपी तर घेऊ दे बाबा.
नको टोपी नको, माई घेचा, मा माऊली घे, चल.
ए
बाई काय पाहुणा आणलाय. हा म्हण मा लहानपणीचा मित्र आहे. हा एवढा मुताट प्यालाय का त्याच्यापाशी बसवाना असा वास सुटलाय गमागम. आणि इड माझ्या पलंगावर येऊन बसू राहिला.
आनंदराव तुला पाजू का?
थांबा आता यांना येऊ दे, यांच्याकडंच पाहते आता. परत असे पाहुणे रावळे गोळा करून आणा, मग पाहते तुमच्याकडं. हा इड माझी झोप मोड करून टाकली सगळी.